नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात, भारताचे युनेस्कोतील राजदूतांनी नुकतीच लोहगड किल्ल्याला भेट दिली, याबाबतची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. 46व्या युनेस्को जागतिक वारसा स्थळ समितीचे अध्यक्ष आणि भारताचे युनेस्कोतील राजदूत व कायम प्रतिनिधी विशाल शर्मा यांनी मावळचे वैभव असलेल्या ऐतिहासिक लोहगडाला भर पावसात भेट दिली. पुरातत्व विभागाचे मुंबई सर्कलचे प्रमुख शुभ मुजुमदार, मुख्य प्रोटोकॉल अधिकारी मयूर ठाकरे, संपर्क संस्थेचे संस्थापक व संपर्क हेरिटेज वॉकचे प्रमुख अमित कुमार बॅनर्जी यावेळी उपस्थित होते. शर्मा यांनी लोहगड किल्ला फिरून पाहिला. किल्ल्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी, ऐतिहासिक इमारतीची वास्तुकला, दरवाजा, स्थापत्य रचना, पाण्याचे नियोजन, विंचूकडा पाहून शर्मा भारावून गेले होते. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांचा समावेश करण्याच्या यादीत मावळातील लोहगड किल्ल्याचा प्रस्ताव आहे. या पार्श्वभूमीवर युनेस्कोतील भारताचे राजदूत विशाल शर्मा यांनी भर पावसात लोहगड किल्ल्याला भेट दिल्याने हे उल्लेखनीय मानले जात आहे. संपर्क संस्था व अमित कुमार बॅनर्जी यांच्या वतीने भाजे ते लोहगड किल्ला दरम्यान संपर्क हेरिटेज वॉक महाराष्ट्राची शान या उपक्रमाचे गेली 8 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. त्यांच्याही प्रयत्नाला यश आल्याचे दिसून आले आहे. संपर्कचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनुज सिंग, व्यवस्थापक सतीश माळी, कृष्णा सातार्डेकर, प्रदीप वाडेकर, त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग पुणे सर्कलचे गजानन मांडवरे, भाजेगावचे सरपंच अमित मोवाळ, लोहगडच्या सरपंच सोनाली बैकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश धानवले या सर्वांनी विशाल शर्मा यांचे स्वागत केले. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये स्थान मिळावे यासाठी केंद्र सरकारने मराठा मिलिटरी लँडस्केपच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोला प्रस्ताव सादर केला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील रायगड, राजगड, शिवनेरी, तोरणा, लोहगड, साल्हेर, मुल्हेर, रांगणा, अंकाई टंकाई, कासा, सिंधुदुर्ग, अलिबाग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी किल्ल्यांचा समावेश आहे. तसेच तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचाही समावेश आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.